Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्याचे मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी कुकडी डाव्या कालव्याबाबत सरकारकडे काही मागण्या केल्या होत्या. त्या संदर्भात आता कुकडी लाभक्षेत्रामधील काही नेते आक्रमक झाल्याचं दिसतंय. वळसे पाटील यांनी केलेल्या मागणीमुळे श्रीगोंदा, पारनेर, कर्जत, करमाळा या भागामधील शेतकरी उद्ध्वस्त होतील. वळसे पाटील यांच्या मागणीला विरोध करण्यासाठी शरद पवारांसह बाळासाहेब थोरात यांची मदत घेणार असल्याचे काँग्रेसचे नेते घनश्याम शेलार यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय. शेलार यावेळी बोलताना म्हणालेत की राज्यामध्ये सुरू असलेल्या चुकीच्या राजकारणामुळे वळसे पाटील यांचं धाडस वाढलंय. डिंबे माणिकडोह बोगदा संयुक्त प्रकल्पात नसल्यामुळे तो होऊ नये असं वळसे पाटील सांगतात. मग ते ज्या 65 बंधाऱ्यांचा कुकडीमध्ये समावेश करावा आणि त्यासाठी 2.5 TMC पाणी मागतात, याची तरतूद संयुक्त प्रकल्पामध्ये आहे का? दिलीपराव वळसे पाटील यांच्या मागण्या पूर्णतः चुकीच्या आहेत. यामुळे अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांवरती अन्याय होणार आहे. या विषयावरती मात्र श्रीगोंदा तालुक्याचे आमदार आणि दोनही कारखान्याचे अध्यक्ष, जे कालवा सल्लागार समितीचे पदसिद्ध सदस्य आहेत, ते या विषयावरती गप्प का आहेत, असा प्रश्न शेलार यांनी उपस्थित केलाय. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर, संजय आनंदकर, अमित जकाते आदी या ठिकाणी उपस्थित होते.
या राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांनी कुकडीच्या बाबतीमध्ये एक बैठक घेऊन डिंबे माणिकडोह टनेल रद्द करणे, 65 बंधाऱ्यांचा कुकडीच्या प्रकल्पात समावेश करणे, त्याच्यासाठी 2.5 TMC पाणी राखून ठेवणे अशा प्रकारच्या ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या कुकडी लाभक क्षेत्रातल्या शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या आहेत. आणि म्हणून हा प्रश्न जो आहे हा प्रश्न गंभीर आहे. जर टनेल रद्द झाला तर भविष्यकाळ जो आहे तो कुकडी लाभक क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत अडचणीचा आहे. येडगाव धरण हे केवळ 1.94 TMC धरण आहे आणि त्याच्यावरती 249 किलोमीटर लांबीचा कालवा असून 90,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली त्याच्यावरती येतं. हा कालवा थेट करमाळ्यापर्यंत जातो.
येडगाव धरणामध्ये कुकडीच्या डाव्या कालव्यासाठी येणारं पाणी जे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं डिंबे धरणातून 6.25 TMC आणि माणिकडोह धरणातून 10 TMC पाणी येणं अपेक्षित आहे. वडच, पिंपळगाव जोगा या बाकीच्या धरणांमधून पाणी अपेक्षित आहे तेवढं मिळतं. मात्र मुख्यत्वे माणिकडोह आणि डिंबे याच्यातून जे पाणी यायला पाहिजे ते पाणी येत नाही. आणि म्हणून कुकडीच्या बाबतीमध्ये कायम प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना जो आंदोलन करण्याचा प्रसंग येतो त्याचं कारण आम्हाला तरतुदीप्रमाणे आमच्या हक्काचं पाणी मिळत नाही. त्यातच हे पाणी मिळत नसल्यामुळं 55 किलोमीटरचा डावा कालवा येडगावमध्ये पाणी आणणारा जो डिंब्यातून आहे तो सदोष असल्यामुळं त्याच्यावरती आणखी 5 कालवे वेगळे असल्यामुळं हे पाणी आम्हाला हक्काचं पाणी मिळत नाही. आणि म्हणून डिंबे ते माणिकडोह टनेल काढण्याची मागणी पुढे आली, त्याला शासनाने मान्यता दिली. 16 सप्टेंबर 2021ला आदरणीय पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये तो निर्णय झाला. 22मध्ये त्याला मान्यता मिळाली. मात्र तो टनेल रद्द करा अशा प्रकारची भूमिका आता वळसे पाटील साहेबांनी घेतलेली आहे. आणि त्या पलीकडे ज्यांचा प्रकल्प अहवालाशी संबंधच नाही ते बंधाऱ्याचा समावेश करा. हे जर झालं तर कुकडी डाव्या कालव्यावरचा लाभक क्षेत्रातला सगळा शेतकरी त्याचा प्रपंच उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, पिढ्याना पिढ्या त्याच्यात बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून हा प्रश्न जो आहे या प्रश्नावरती भविष्य काळामध्ये मी आता आदरणीय आमच्या पक्षाचे नेते बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्याशी बोललो. त्यांनी लगेच पत्र देऊन सरकारला या बाबतीत निर्णय करू नये अशा प्रकारची परखड भूमिका मांडली. सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा अशा प्रकारची भूमिका बाळासाहेब थोरात साहेबांनी मांडलेली आहे. आणि या बाबतीत मी बाळासाहेब थोरात साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, शिवसेनेचे नेते उद्धवसाहेब ठाकरे असतील यांना भेटून या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपण सरकारवरती दबाव आणून डिंबे माणिकडोह टनेल झाला पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीत डाव्या कालव्याच्या हक्काचं पाणी जे ते आमच्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे याच्यासाठीचा दबाव निर्माण करून जनआंदोलन देखील उभं करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.